आज इथे आपण जे एक जमलो होतो, हा श्री महालक्ष्मी मंदिर उंबर्डे या संदर्भात जो एक छोटासा वाद आहे, वाद काय मोठा नाही आहे, छोटासा वाद होता. कुणाचा वैयक्तिक किंवा कुठल्याही गोष्टीवर आम्हाला त्यांच्या पूजा अर्चा मान ह्या कुठल्याही गोष्टीत आमचं त्याच्यावर आरोप नाही आहे. हे तसंच राहायला पाहिजे, ही गावराटी गावरूढी तशीच राहायला पाहिजे, हाच होता. फक्त झालं होतं काय, त्या न्यासामध्ये जाणतेपणे किंवा अजाणतेपणे जो एक शब्द वापरला गेला होता, वंश परंपरागत तीनच सदस्य त्याच्यात राहतील, जे अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार. फक्त ह्याच गोष्टीला थोड्याशा गावच्या काही ग्रामस्थांना हे थोडेसे आक्षेपार्ह वाटले हे शब्द, म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, सगळं झालं, पण नाही झालं. शेवटी आम्हाला न्यासाच्या कोर्टात जावं लागलं. त्या कोर्टाने पण निर्णय दिला की नाही, असं काही न्यास होऊ शकत नाही तीन माणसांचा, त्याच्यात तुम्ही गावातल्या वाडीतले एक एक जो कोण प्रतिनिधी असेल त्यांना घ्या आणि हा ट्रस्ट जसा होता अगोदर तसाच ठेवून त्याच्यात हे अमेंड करा, बदल करा थोडासा आणि हा ट्रस्ट चालू राहून दे. आम्हाला ती ऑर्डर आताच मिळाली, आम्हाला ती ऑर्डर मान्य आहे. त्यांनी सांगितलं हे जाऊन ओरसमध्ये तुम्ही जे काय बारावाडीतले लोक असतील प्रतिनिधी ह्याच्यात न्यासामध्ये यायला त्यांची नावं द्या आणि हा ट्रस्टमध्ये ते नावं येऊन दे त्याच्यात. फक्त आता प्रश्न आमचा आहे, गावच्या सगळ्या मानकऱ्यांना, सगळ्या ग्रामस्थांना माझं एक आव्हान आहे की कृपया जशी काही वादविवादात ही मंदिरं बंद होतात, त्यांचे उत्सव बंद होतात, तसं करू नका, अजिबात करू नका. आमची चर्चेला बसण्याची कधीही सांगा, तुम्ही कुठल्याही वेळेला बोलवा, आम्ही कुठे असलो तरी आम्ही त्या मिटिंगला येऊ, तर ते बसा, तुम्ही हा सामोपचाराने प्रश्न मिटवायचा प्रयत्न करा. 12 वाडीतले जे कोण प्रतिनिधी ती वाडी देईल त्या प्रतिनिधीला तुम्ही घ्या आणि त्यांचे एक बनवून पेपर बनवून तुमच्या ह्याच्यामध्ये न्यासाला आपण देऊ आणि हा ट्रस्ट आणि ही मंदिर आणि हे उत्सव जे काय परंपरेने चालू राहिले आहेत हे तसेच चालू राहतील याची काळजी घ्या असं मी आवाहन करेन. कुठेही वाकड्यात अतिशय कुठला तरी अतिशय ह्या गोष्टीत पुढे न जाता कुठेतरी सामोपचाराने बसण्याचा प्रयत्न करा आणि हा विषय इथल्या इथे मिटवा. नाहीतर काय आहे, कोर्ट आहेत, कचेरी आहेत, बरेच आहेत, इथे कितीतरी उदाहरणं आहेत, कितीतरी मंदिरं बंद पडली आहेत, त्यांचे उत्सव बंद पडले आहेत, ते आपल्याकडून होऊ नये, काळजी घ्या.
कोर्टाने जो निर्णय दिला जॉईंट कमिशनर चॅरिटी, तर त्याप्रमाणे त्याने सांगितलं की मंदिर हे चौघांचंच आहे आणि चौघांचं राहील, म्हणजे वाडीचं, गावाचं आहे, गावाचं राहील. दुसरा प्रश्न होता ट्रस्टीचा. ट्रस्टीचं त्याने आम्हाला सांगितलं तुम्ही ते कॉलफॉर करा, हे अमेंड करा आणि तुम्हाला पाहिजे तसं ते तुम्ही त्याचं ते स्थापन करा. परत आणखीन ट्रस्ट तुम्ही स्थापन करा आणि तो त्यांना देऊन टाका. आता ते करणं तसं ते ॲक्सेप्ट करणार नाहीत. अनलेस म्हणजे एक अनलेस अँड अनटिल दोघांनी एका ठिकाणी आल्याशिवाय ते काही शक्य नाही आहे.
जॉईंट मीटिंग.
कारण तर एवढीच आमची भूमिका आहे की बाबा हे जेणेकरून हे एकदा चालू होत्यात व्यवस्थित. आम्हाला मंदिराबाबत कुठल्या प्रकारचे आम्हाला हे नाही आहे. मंदिर हे सर्वांचं आहे आणि सर्वांचं राहील. कोर्टाने पण ते ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि त्या मानकऱ्यांनी पण सांगितलं की मंदिर हे सर्वांचं गावाचं आहे आणि ते गावांचंच राहील. कोर्टात त्यांनी लिहून दिलं आहे आणि त्यामुळे आता तिथे काय हा प्रश्न नाही आहे की परत मागे यावं. आता प्रश्न राहिला ट्रस्टचा. ट्रस्ट आम्ही दोघांच्या विचारानं तो स्थापन करायचा प्रयत्न करतो. आणखीन तो बॅलन्स असावा आणि त्यांचे जे मानपान जो आहे तो आता ज्याच्याकडे आहे त्याच्याकडेच राहील तो. आम्हाला त्याच्यामध्ये इंटरफेअर करायचं नाही.
मी उंबर्डा गावातला रहिवासी असून आमच्या उंबर्डा गावामध्ये महालक्ष्मी मंदिराचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिरामध्ये मंदिराचा पुनर्विकासाचा विषय असा आहे की मंदिर बांधण्याचा कार्यक्रम चालला होता आणि ह्या याच्यामध्ये आम्हाला कुठेतरी जी ही समिती आहे यांची, म्हणजे बारावाडीचं एकत्र येऊन हा जो मंदिर बांधण्याचा विषय होता तो तसं विषय न घडता काहीतरी वेगळ्या प्रकारचा विषय घडतोय असं आम्हाला कुठेतरी समजून आलं. पहिलं आम्हाला सांगण्यात आलं की देवळाचं फक्त थोडाफार डागडुगीचा कार्यक्रम करायचा आहे, त्यासाठी गावात एक मिटिंग घेतली मंदिरामध्ये आणि त्यामध्ये लोकांच्या सह्या घेतल्या आणि आपण असं असं करू असं सांगून लोकांना सांगण्यात आलं होतं. पण थोड्या दिवसांनी आम्हाला असं कळण्यात आलं त्या सह्याचा दुरुपयोग करून त्यांनी एक ट्रस्ट बनवली आणि ती ट्रस्ट त्यांची वैयक्तिक 3 लोकांचीच होती. त्याला आम्ही घराणेशाही असं म्हणून त्याला नेमलं गेलं आहे, कारण ह्या एकाच घराण्यातले तिघेजण आहेत. वंश परंपराने ही ट्रस्ट त्यांनी बनवली गेली आणि ही काहीच कुठल्याच वाडी गावच्या लोकांना कोणाला याची काही खबर नव्हती. पण कुठल्या ना कुठल्या माध्यम आमच्या गावातले माझे मित्र किशोर दळवी म्हणून आहे, त्यांच्या माध्यमातून मला हे कळलं की त्यांनी ही ट्रस्ट जी केली याच्यात काहीतरी गोंधळ आहे. मग आम्ही RTIच्या माध्यमातून त्याचे सगळं डॉक्युमेंटेशन काढल्यानंतर आम्हाला कळून आलं की फक्त वंश परंपरा या तिघांचीच ट्रस्ट आहे, बाकी पूर्ण गावाला तरी कोणीच कोणाचं म्हणजे ट्रस्टमध्ये घेतलं नाही आहे. आणि ते बायलॉज त्यांनी जे बनवलं त्यामध्ये मेन्शन केलं आहे की फक्त आणि फक्त आम्ही तिघंच आहोत, तिघांपेक्षा ती चौथा आमच्यातलं कोणीच येणार नाही गावातलं, आणि ही वंश परंपरा चालत राहणे ट्रस्ट राहणार आहे. मग त्याला कुठेतरी आम्हाला असं वाटलं की हे चुकीचं होतं आहे, म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार त्याला केला, बाबा जे तुम्ही करताय ते आम्हाला अमान्य आहे. ही ट्रस्ट जर तुम्हाला करायचीच असेल तर प्रत्येक वाडीचा एक सदस्य तुम्ही या ट्रस्टमध्ये घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे असेल तर आम्ही तुमच्या मताशी आमचं सहमत होऊ शकतो. त्यांनी सरळ सांगितलं की नाही, आम्ही असं काही करणार नाही, ही अशीच राहणार ट्रस्ट, तुम्हाला जमत असेल ते करा, तर तुमचा मार्ग तुम्हाला.
मग त्यानंतर आम्ही करायचं की म्हणून आम्ही हा विचार करण्यामध्ये आमची वाडी आणि नायदेवाडीचे विचार त्यांनाही तसंच त्यांचाही असाच काहीतरी विषय होता. त्या बैठकीमध्ये आमची दोन्ही वाडींचे सदस्य एकत्र असल्याने त्यांची भेटगाठ झाली. त्या भेटगाठीचं रूपांतर आम्ही मुंबई मंडळाच्या माध्यमातून आम्ही दोन्ही वाड्यांचे एकत्र मिटिंग करून आम्ही विचार केलं की हे जे घडतं ते चुकीचं आहे. मग त्यांनाही आम्ही दाखवलं RTIचे पेपर, त्यांनाही पटलं की नाही हे चुकीचं होतं आणि त्यांचे विचार आमचे विचार एका विचाराने आम्ही चालायला लागलो. म्हणून आम्ही मग विचार केला शेवटी कुठेतरी न्याय घ्यावा लागेल, न्याय मागावा लागेल आपल्याला. मग त्यांनी ज्या प्रकारे आम्ही सविस्तर सौजन्याने विचार केला तसं घडत नव्हतं. मग न्यायदेवताकडे आम्ही धर्मदाय जे कोल्हापूर जिथे आहे न्यासाचं जे कोर्ट आहे तिथे आम्ही अर्ज दाखल केलं आणि ह्यांचे सगळे जे डॉक्युमेंट आम्ही पुटअप करून त्याच्याकडे आम्ही अप्लाय केलं, पिटिशन फाईल केली. आणि योगावर महालक्ष्मीच्या कृपेने हे सगळं जे काही त्यांनी ट्रस्ट बनवली होती कोर्टाच्या नजरेत असं आलं की हे तीन वैयक्तिक आणि घराणेशाहीची असून पण याचा जो प्रस्ताव गावाच्या दृष्टिकोनाने त्यांनी प्रस्ताव मान्य केलं होतं आणि गाव वर्गणी करून म्हणजे ह्याला ट्रस्ट कोर्टाने ह्याला अशी लक्षता दिली की ही प्रायव्हेट ट्रस्ट नसून ही पब्लिक ट्रस्ट असायला पाहिजे. आणि त्या पब्लिक ट्रस्टला त्यांनी ऑर्डर आम्हाला देवाच्या महालक्ष्मीच्या कृपेने असं झालं, ती ऑर्डर पण आम्हाला अशी भेटली, ही ट्रस्ट जी त्यांनी केली आहे ही ट्रस्ट तशी नसावी, ही पब्लिक ट्रस्ट असावी आणि प्रत्येक बारावाडीचे प्रत्येक सदस्य या ट्रस्टमध्ये असायला हवेत अशी त्यांनी ऑर्डर दिली. आता एवढं मी सांगतो, ह्याच्या पलीकडे आमचा तर प्रयत्न आहे की ह्याचं कशा प्रकारे आम्ही ही ट्रस्ट लवकरात लवकर हे स्थापन करू आणि गावाचा विकास होईल याचा आम्ही विचार आता करतो.